मार झाडू मार. Very good, very good. तुझ्या हातात तरी येतोय का तो झाडू? Good boy, good boy. माझ्या गुणी बाळ मम्माला हेल्प करतो. हा बाबू, मम्माला हेल्प करतो तू. हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. Happy Sunday. So मी आत्ताच फ्रेश झाली आणि आता रेडी होणार आहे. रेडी होणं मीन्स मॉइश्चरायझर आणि थोडंसं लिप बाम लावायचं. That's it. Hello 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 कर. मम्मा मम्माला किच्ची कर ना. अच्छा अच्छा, मम्माला किच्ची कर बघ. मम्माला किच्ची ना मम्मा. हा बाबू दिसला का तुम्हाला? बाबू कुठे लपला? बाबू कुठे लपलाय? बघू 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 बघू. हा इथे ना मी आता दूध गरम करायला ठेवलं आणि बाबूचं नाचणी सत्व रेडी करते. ओपन करून देते तुला. हा बाबू, तुला मी ओपन करून देते. घे काय बघ, काय त्याच्यात बघ, काय बघ, दाखव दाखव दाखव. वाव, काय आहे? न्यू न्यू शूज. आता त्याला हे नकोय, ते पाहिजे. हे बघ, घे, पकडेल, पकड पकड. हां, व्हेरी गुड. हे न्यू शूज मागवले आहे आम्ही बाबूसाठी. हां हां हां, काढ तू काढ. हे बघ, वाव, नाईस. तर हे शूज मागवले आम्ही विधानसाठी, ऑल आउटफिट आणि डेली यूजसाठी. कसे आहेत?
क्यूट असे. बाबू दाखव ना तो दुसरावाला पण काढ बाहेर. पकडा पिशवी, पकडा पिशवी, पकडा. नाही पकडायचं त्याला असो. अरे बाबू नाही, ते तोंडात नाही टाकायचे. हे बघ कसे आहेत. You like it? हा अरे बाबू ना ना ना. कसे आहेत, तुम्हाला आवडले का गाईज? बघा. वाव, क्यूट क्यूट शूज. अरे वा, हे राहू दे, मला काढता येत नाही. निघेल का ते? नाही निघेल, जाऊ दे, असो. हे घे, हा पण. हा हा पिलू, हा छान छान. ये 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 बाबू ये ये. अरे चालून चालत यायचं, बसायचं नाही. ये, व्हेरी गुड व्हेरी गुड, ये. पिल्लू काय खातो माझ्या? दाखव काय खातो, दाखव. मखाना खातोय तो. आणि मी आता त्याला मखाना पण देते स्नॅक्स म्हणून. तो मस्तपैकी खाऊन घेतो, खेळतो, टी व्ही बघतो आणि खातो, मस्त एन्जॉय करतो. Hello, good evening. So आता आम्ही थोडंसं घरात बोर झालो म्हणून आता आलो टेरेसवर बऱ्याच दिवसानंतर. लास्ट टाईम आम्ही कधी आलो होतो, जेव्हा माझी बहीण आणि दादा आले होते तेव्हा. आणि त्यानंतर आज घरात पण कंटाळा आलेला, म्हटलं चला जाऊया थोडंसं वरती.
Vidhan Babu is ready. चलो बॅग घेऊन जायची. हां बाय बाय, मी चालली. चल बाय. जाऊ मी, जाऊ. हा माणूस भरपूर टाइमपास करतो. मी आहे ना इतक्या घाईघाईमध्ये रेडी झाले, केस तर विंचरलेच नाही आहे मी. आणि मला बोलते कधीपासून तयारी करते, कधीपासून तयारी करते. तुम्हाला काय माहिती लेडीजला घरात किती कामं असतात. हां मला कधीपासून रेडी हो रेडी हो. मला घरातलं आवरायचं असतं, बाळाला रेडी करायचं असतं, मग मला रेडी व्हायचं असतं. आणि अजून पण तू रेडी नाही झाली, अजून पण रेडी नाही झाली, अजून पण मी नाही झाली रेडी. मी फक्त लिपस्टिक लावली आणि ड्रेस चेंज केला आणि आता मी जायचं. ये देखो ये देखो मेरा बच्चा. चल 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 चल. <laughs> कोण आहे? ॲज युजल मेरे जेलस पती. <laughs> जलो मगर प्यार से. <laughs>
दिल की दुआ तुझको जो पाया
चल जाऊ मी,
जीना आया.
चल या, कम कम
चलो निकलो बाहर.
ये, तूच ये. आम्ही आलो आहोत जेटीवर फिश घ्यायला. बघूया आता इथे काय मिळतंय ते. फिश मार्केटला नाही गेलो आम्ही आज, डायरेक्ट इकडे जेटीवर आलो. इकडे मस्त ताजी ताजी मच्छी मिळते. आणि बाबू झोपला, उठला उठला आता तो मस्त कावळे बघतोय वरती. <laughs> मस्त. अच्छा
मोठी नाही का?
ती मोठी आहे ना. सुरमई कशी आहे आणि बोंबील?
बोंबील एकशे चाळीस. चांगला आहे रे.
फोटोशूट तो बनता ही है बाबा. ये कुठे शिप, कुठे शिप, कुठे शिप, कुठे? बघा बघा बघा. नाही त्याला कावळा दिसतोय तिकडे. <laughs> घरी पोहोचली आणि चेंज केला. आता ॲज युजल किचनमध्ये जावं लागणार, फिश वॉश करायचं आणि मॅरिनेट करून थोडा वेळ ठेवते आणि फ्राय करायचे, कारण की विनोदला जायचं आहे ड्युटीला. सो पटापट मी आवरून घेते. तर इथे आणले मी सुरमई. छोट्या सुरमई मिळाल्या, मोठ्या होत्या तर थोड्याशा महाग होत्या आणि एक दोनच ठिकाणी होते, फ्रेश नव्हत्या वाटत. हे छोट्या आम्हाला मस्त मिळाल्या. आणि हे आहेत प्रॉन्स, चिंगळं म्हणतात तिकडचे लोक. प्रॉन्स हे छोटेवाले आहेत, टेस्टला खूप छान असतात छोटे. आणि हे फक्त शंभर रुपयाला. क्वांटिटी बघा तुम्ही किती छान आहे याची. आणि हे आहे तीनशे रुपयाला. हे पण चार पाच पीस होते असे हाता एवढे. तर मी पटापट वॉश करते आणि बनवते. बाय. उठला, झोपला नाही, उठून गेला ना. हो बाबू, हे पिल्लू, मम्मा आहे इकडे किचन मध्ये, रडू नको. ये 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 इकडे ये.
ला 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 तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है. मम्मी दिसायला पाहिजे तुला. मम्मी मालबो
माँ माँ होती है.
गुब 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 ला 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 ला.
ते बघ बाबू, कोण रडते? हे हे कोथिंबीर कोथिंबीर. बाबू तू काय गो उठ्या? ई हे बघ
काय
ते फ्रीजरचं मिरची पण खराब झाली.
कडक झालं?
कडक नाही म्हणजे पा एकदम कडक होऊन आता ते नरम झालं, तर पाणी पाणी त्याच्यामुळे काय कोथिंबीर पण खराब झाले. अंडे कसे झाले होते? ए अद्रक बिरा.
एका आईस्क्रीमसाठी सगळंच खराब केलं.
तेच ना, क्या लांडे बाबा.
मग आता बनवायला काहीच नाही.
नाही, पेस्ट टाकते आता. लसूण टाकलंय मी. पेस्ट डाल देते ना भैया, इसमें क्या बड़ी बात.
इतना मजा है, इतना सजा है,
बाबू मी ना आता याच्यात कोकमेचं पाणी टाकलंय, म्हणजे कोकम थोडं चार पाच मिनटं भिजवून ठेवलेलं आणि त्याच्यातलं पाणी याच्यात टाकलंय.
प्यार करके
त्यानंतर टाकूया हा मसाला. ग्राइंड करते आता मी तो. हात झोमणार नाही, झोमले तरी काय.
कुछ पाने के लिए कुछ करना पड़ता है मेरी जान.
ओ नाईस जोक. हो भांडे लावून दे. हा तू पण हेल्प कर मम्माला. ओके. नवीन शूज घालून काय घरात पण फिरणार आहेस का तू? कोणी घातले तुला? पप्पाने? पिल्लू इकडे बघ, कट्टी तू. तर आता मी आहे ना हे मस्तपैकी रवा लावून फ्राय करून घेते फिश मस्त. आणि इकडे खिचडी लावली कारण की उशीर झालाय ऑलरेडी, साडेसात वाजल्याने आठ वाजता जायचं आहे यांना, त्यामुळे पटकन खिचडी टाकून दिली. रेग्युलर आपली फेवरेट खिचडी आणि फिश फ्रायचे कॉम्बिनेशन, वाव. आणि हे ना कसं म्हणजे तिकडनं मी क्लीन करून आणले आणि इथे फक्त आता धुवायचेत. आणि यातला ना हा बघा दाखवते मी तुम्हाला, दुसरा हा असतो ना ब्लॅक थ्रेड, फक्त हा काढावा लागतो आणि वॉश करायचं. म्हणजे आपल्याकडच्या भरपूर लोकांना माहिती नाही, त्यासाठी सांगते मी तुम्हाला. आणि फक्त पाण्याने वॉश करून घ्यायचं, बस सिम्पल. ते घरी आणून पण आपण साफ करू शकतो, पण वेळ जातो आणि आणि वास पण येतो खूप, त्यामुळे तिकडनंच क्लीन करून आणायचे ते. आता खूप जास्त उशीर होऊन गेला, तर पटापट मी हे फ्राय होत आहे तोपर्यंत हे काम करून घेते. तिकडे उभीच होती असं पण म्हटलं चला तुमच्यासोबत बोलते आणि हे दाखवते तुम्हाला मी डेमो. हा बघा असा थ्रेड असतो, तो काढायचा. काही काही मधले ते त्या वरच्या सालीसकट निघून जातात, काही काही राहतात, मग ते बघावं लागतं.
असं नाही जायचं मम्माला सोडून, असं नाही जायचं मम्माला सोडून. अरे माझी टुना. दरवाजा उघडा दिसला की पळतो बाहेर. चालला, जा फिरायला जा. काही झालंय सगळं बनवून आणि विनोद पण गेले ड्युटीला, त्यांचं रेडी केलं डबा वगैरे आणि त्यांना बाय बाय केलं. आणि आता आवरतच होती पण विधानचा वेळ झाला, भूक लागली त्याला, त्याला खायला दिलं आणि आता मी जेवते. सो जेवून घेते मी आता, मस्तपैकी मच्छी एन्जॉय करते. बाय.